आरोग्य विभाग आणि आयुष मंत्रालयाशी संबंधित आरोग्य विभागात शिक्षण घेत असलेल्या विविध शाखांतील विद्यार्थ्यांसाठी असलेल्या आयुष क्षेत्र जिज्ञासा परिषद 2024 या 2 दिवसीय परिषदेचं उद्घाटन आज नाशिक येथील महाकवी कालिदास कला मंदिरामध्ये मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालं. बंगळुरू आणि अन्य शहरांव्यतिरिक्त महाराष्ट्रात प्रथमच नाशिक येथे ही परिषद घेण्याचा मान नाशिकला मिळाला आहे. ॲरोथिकल सोसायटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष, DRDOचे सचिव, माजी सचिव आणि रक्षा मंत्रालयाचे सल्लागार श्री ग. सतीश रेड्डी, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरू निवृत्त जनरल माधुरी कानिटकर, आयुष मंत्रालयाचे माजी सल्लागार डॉक्टर श्रीराम सावरीकर, जिज्ञासाचे राष्ट्रीय संयोजक आदर्श रावत, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष शरद गोस्वामी, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे प्रदेश मंत्री अनिल ठोंबरे आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये माता सरस्वती भगवान मंत्रिमंडळ धन्वंतरी आणि स्वामी विवेकानंदांच्या प्रतिमेचं पूजन करून आणि दीप प्रज्वलन करून या परिषदेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी बोलताना उद्घाटक श्री सतीश रेड्डी म्हणाले, विविध उपचार पद्धतींचे आपापले वैशिष्ट्य असून त्यांच्या समन्वयानं उपचार होणं गरजेचं आहे. भारतामधील पारंपरिक उपचार पद्धतीमध्ये नाडी परीक्षण, आयुर्वेदिक उपचार पद्धती या लोकांनी जाणून घेतल्या पाहिजेत. शतकांच्या अभ्यासातून, संशोधनातून आयुर्वेदिक उपचार पद्धती आयुर्वेदाच्या क्षेत्रात नव्या पिढीनं अधिक संशोधन करण्यासाठी जुने औषध निर्मितीच्या विविध घटकांवर होतो. विशेषतः शहरी भागात आणि ग्रामीण भागात निर्माण होणाऱ्या वनस्पतींवर दिसतो. त्याचे उत्तम उदाहरण कडुलिंब किंवा कढीपत्ता यांसारखे देऊ शकतो, असं ते म्हणाले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित असलेल्या महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरू दर्जेदार मेळाव्यात औषधांबरोबर आहार, विहार, सवयी ही महत्त्वाच्या आहेत, असेही डॉक्टर सावरीकर म्हणाले. या परिषदेत देशाच्या विविध भागातून आलेले वैद्यकीय क्षेत्रातील विद्यार्थी, वैद्यकीय व्यावसायिक, प्राध्यापक, डॉक्टर आणि तज्ज्ञ उपस्थित होते. तुझ्या निमित्तानं आयुर्वेद क्षेत्राशी संबंधित माहितीच्या प्रदर्शनाचंही आयोजन करण्यात आलं होतं.